शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आज शिवाजी पार्कवर आंदोलन होणार आहे आणि Mahayuti सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झाली पाहिजे या मागणीसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राज्यभर आंदोलन करणार आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा हे आंदोलन होत आहे. शिवाजी पार्कमध्ये आंदोलन आयोजित करण्यात आलंय आणि इथल्या आंदोलनामध्ये आज uddhav thackeray, आदित्य ठाकरे यांच्यासह इतरही नेते सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं आवाहन पक्षाकडून करण्यात आलं आहे.
महाराष्ट्रामध्ये जनआक्रोश आंदोलन सरकारविरुद्ध आहे, म्हणजे खास करून भ्रष्ट मंत्र्यांच्या संदर्भात महाराष्ट्रात आंदोलन होत आहे शिवसेनेतर्फे राज्यभरात, आणि स्वतः शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे या आंदोलनात सहभागी होत आहेत.
त्यांनी मोर्चा काढावाच, पण त्याचबरोबर जनतेच्या मनात असलेल्या काही प्रश्नांना आज uddhav thackeray उत्तर दिली पाहिजेत. पहिला प्रश्न, uddhav thackeray मुख्यमंत्री असताना त्यांच्या नाकर्त्यापणामुळे महाराष्ट्रात सर्वाधिक बळी गेले कोरोना काळामध्ये, त्याला जबाबदारी कोणाची आहे? याच कोरोना काळामध्ये अनेक घोटाळे झाले, मग ते खिचडी घोटाळा असो किंवा अक्षरशः जे मृत झाले त्यांच्यासाठी बॅग मागवल्या गेल्या, त्यात सुद्धा घोटाळे झाले, त्याला जबाबदार कोण? खिचडी घोटाळा असेल, बाकी अनेक घोटाळा असतील, शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, असे असंख्य प्रश्न त्या काळात होते. आपण मंत्रालयाची पायरी सुद्धा आपल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात किती वेळा चढलात आणि नियमित मंत्रालयात का गेला नाहीत याची उत्तरं सुद्धा uddhav thackeray यांनी आज मोर्चाच्या जाताना आधी जनतेला दिली पाहिजेत.
अशा प्रकारे आज जन आक्रोश आंदोलन होणार आहे आणि या निमित्तानं पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील या मोर्चावर या आंदोलनासंदर्भात आणखी सविस्तर माहिती देण्यासाठी संपर्कात आहेत. आपण थेट जाऊया कृष्णातकडे. कृष्णात, आज दादरमध्ये आयोजित केलेल्या या जन आक्रोश आंदोलनामध्ये uddhav thackeray, आदित्य ठाकरे आणि इतर काही महत्त्वाचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निश्चित सहभागी होतील, तशी तयारी सुद्धा जोरदार दिसते. मात्र या निमित्तानं पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप आता सुरू झालेत.
अनुपमा, आरोप प्रत्यारोप होत राहतील, कारण विधिमंडळ अधिवेशन, पावसाळ्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये या सर्व मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आणि वादग्रस्त असल्याचे आरोप झाले होते आणि त्यावेळी राजीनाम्याची मागणी देखील केली होती आणि त्याच मुद्द्यावरून आता शिवसेना ठाकरे गटांनी रस्त्यावर उतरण्याची ठरवलेलं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यभरात हे जन आक्रोश आंदोलन उभं केले जात आहे आणि मुंबईत देखील शिवसेना प्रमुख uddhav thackeray, आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये या Shivaji Park या ठिकाणी मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याच्या समोर या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बरोबर बारा वाजता uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे येतील आणि त्याचबरोबर शिवसेनेचे मुंबईतले इतर नेते देखील या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून जे भ्रष्टाचारी मंत्री आहेत, जे वादग्रस्त झालेले मंत्री आहेत, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाणार आहे. प्रामुख्यानं भरत गोगावले असतील, संजय राठोड असतील, सं संजय शिरसाट असतील, त्याचबरोबर माणिकराव कोकाटे असतील आणि खास करून योगेश कदम असतील, या सर्व भ्रष्टाचारी आणि वादग्रस्त ठरलेल्या मंत्र्यांचा राजीनाम्याची मागणी या व्यासपीठावरून केली जाऊ शकते.
हम्म
यावरून राजकारण सध्या तापलेलं दिसतंय, कारण Mahavikas Aghadi आक्रमक झालेली आहे, शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालेला पाहायला मिळतोय आणि ज्या पद्धतीनं केवळ माणिकराव कोकाटे यांचा खातेबदल करून चालणार नाही, त्यांचा राजीनामा घ्यावा अशा प्रकारची एक वाद मागणी ही विरोधक वारंवार करत आलेले आहेत. परंतु सरकार जुमानत नाही आहे, सरकार वादग्रस्त मंत्र्यांना पाठीशी घालत आहे आणि त्यामुळेच uddhav thackeray गट हा रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतोय.
खरंय. हा कृष्णात, जरूर या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून माहिती आणि ताजी घडामोड काय नेमकी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.